या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
ब्राह्मण समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांनी एकत्र येणे हीच काळाची गरज, मान्य श्री मोहन उर्फ भैया कुलकर्णी यांचे प्रतिपादन. ब्राह्मण समाजाच्या सर्व घटकांनी आपले हेवेदावे बाजूला सारून ब्राह्मण समाजात असणाऱ्या वंचित, मागासलेल्या, शोषित घटकांकरिता ब्राह्मण समाजाने एकत्र येणे हीच काळाची गरज आहे. तसेच ग्रामीण भागातील ब्राह्मण समाजाची असणारी अवस्था सुधारित करून त्यांना योग्य प्रवाहात आणण्याकरिता सर्व ब्राह्मण समाजाने एकत्र यावे, असे आवाहन जतचे माजी नगरसेवक तथा कुशल व अभ्यासू ब्रह्मवंद श्री मोहन उर्फ भैया कुलकर्णी यांनी जत ब्राह्मण सभेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भगवान परशुराम जयंतीच्या निमित्ताने केले. यावेळी कार्यक्रमाची दीपप्रज्वलनाची सुरुवात करून जत शहरात सर्व महिला व ब्रह्मवृंदांनी मिरवणुकीत आपला सहभाग नोंदविला. विविध क्षेत्रात नामांकित कार्यरत असणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जत ब्राह्मण सभेचे अध्यक्ष मान्यश्री अनिल देशपांडे व त्यांच्या सहकार्यांनी विशेष असे परिश्रम घेतले. यावेळी सर्व ब्राह्मण समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता
चौदा साली अनिल देशपांडे यांच्या कल्पनेतून चाणक्य ग्रुपची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. जे जत तालुक्यात, जत शहरातील आपले ब्रह्मवृंद आहेत त्यांना एकत्र आणून या व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होता येईल अशा पद्धतीची एक चांगली कल्पना घेऊन अनिल देशपांडे यांनी चाणक्य हा ग्रुप स्थापन केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून एकोणीसशे पंधरा साली पहिल्यांदा आम्ही ठराविक मोजके पंधरा वीस लोक येऊन दत्त मंदिरमध्ये परशुराम जयंतीच्या निमित्तानं प्रतिमेचं पूजन करून त्या ठिकाणी जयंतीची सुरुवात केली.
करण्यात आली, अशी माहिती STN Marathi चे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.